छत्रपती शिवाजी महाराजांची व संभाजी महाराजांची आग्र्याहून सुटका कशी झाली? शिवाजी महाराजांच्या चरित्रातील सर्वात ठाऊक असलेला आणि कायम लक्षात राहण्यासारखा हा प्रसंग आहे. शिवाजी महाराज जोखीम उचलीत त्यामागे स्वतःचा स्वार्थ नव्हता, तर त्यामागे स्वराज्याचं हितच होतं. स्वराज्यासाठी मृत्यूची पर्वा न करणारा हा खरा रयतेचा राजा होता. जयसिंगाने जेव्हा शिवाजी महाराजांना निरोप दिला की औरंगजेबाने तुम्हाला भेटीस निमंत्रण दिले आहे, तेव्हा तुम्ही ते निमंत्रण स्वीकारावे अशी विनंती आहे. निमंत्रणामागची भूमिका जयसिंगाने स्पष्ट केली. या निमित्ताने शिवाजी महाराजांना बादशहाकडून सरदारकी बहाल करावी, तसेच राजा आणि बादशहा या सलोखा निर्माण व्हावा तसा प्रयत्न केला जावा, तसेच दक्षिणेकडील आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही नष्ट करण्यासाठी बादशहाकडून पैसा आणि युद्धासाठी याचा पुरवठा होणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. जयसिंगाची भूमिका शिवाजी महाराजांना पटली. दक्षिणेतील मुस्लिम सत्ता आपल्या हाती आली की स्वराज्यास बळकटी येईल अशी खात्री त्यांना वाटली आणि औरंगजेबाच्या भेटीत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. औरंगजेब विश्वासघाती होता. त्यांच्या भेटीत जाणे म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखे होते. शिवाय तो मुलूक कितीतरी दूर, तिथे आपल्या मदतीला कोण धावून येईल याची चिंता शिवाजी महाराजांना वाटत होती. परंतु तो चिंता करीत बसले नाहीत. सर्व बाजूने विचार करून आणि संरक्षणाची हमी मिळाल्यानंतर 5 मार्च 1666 रोजी औरंगजेबाच्या भेटीसाठी जाण्यास निघाले. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र संभाजी महाराज होते. निवडक सैन्यासह त्यांनी आग्र्याकडे प्रस्थान ठेवले. औरंगजेबाने शिवाजी महाराजांच्या प्रवासाची चोख व्यवस्था ठेवली होती. प्रवासात कोणतीही कमतरता भासू नये याची काळजी घेण्याचे आदेश दिले होते. शिवाजी महाराज 11 मे 1666 रोजी आग्र्यात येऊन पोहोचले. दुसऱ्या दिवशी औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता. बादशहाचा वाढदिवस असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. त्या निमित्ताने विशेष दरबार भरला होता. सर्वत्र शिवाजी महाराज आले ही चर्चा होत होती. स्वतः औरंगजेब शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी आतुर झाला होता. शिवाजी महाराज दरबारात आले. सोबत संभाजी महाराज देखील आले होते. या शिवाजीराजे, औरंगजेबाने स्वागत करत म्हटले. शिवाजी महाराजांनी नजराणा बादशहासमोर सादर केला. संभाजी महाराजांनी प्रणाम केला. शिवाजी महाराजांना पंच हजारी सरदारांच्या रांगेत उभे राहण्याची सूचना करण्यात आली. ते उभे राहिले खरे, परंतु त्यांच्या समोरच्या पहिल्या रांगेत उभे असलेले जसवंत सिंहास पाहितले आणि त्यांचे चित्त खवळले. यांच्या जसवंत सिंहाला पहिल्या रांगेत मान मिळतो आणि आपल्याला मात्र दुसरी रांग.
शिवाजी महाराजांना अपमान सहन झाला नाही. ते दरबाराची शिस्त मोडीत काढत म्हणाले, हीच का तुमची स्वागत करण्याची पद्धत? आम्हाला दर्जाप्रमाणे मान मिळायला हवे. असे बोलून ते सर्व समक्ष दरबारातून निघून गेले. मागोमाग संभाजी महाराज देखील गेले. आता मात्र जो हेतू इथे येण्यामागे होता तो पुरा होणार नाही याची खात्री त्यांना वाटू लागली. शिवाजी महाराजांचे मन वळवण्याचे अनेक प्रयत्न केले गेले, परंतु स्वाभिमानी शिवाजी महाराजांना विश्वास वाटत नव्हता आणि औरंगजेबालाही शिवाजी महाराज शरण येणार नाही हे लक्षात येताच त्यांच्या निवासासभोवती कडक पहारा बसवण्यात आला होता. आपणास बंदिस्त केल्याचे शिवाजी महाराजांच्या लक्षात आले. इथे येण्यात आपण घाई केली, चूक केली असे त्यांना आता वाटू लागले होते. आता इथून गुंगारा देऊन निसटल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यातल्या त्या शिवाजी महाराजांविषयी औरंगजेब कोणताही निर्णय घेत नव्हता. अशी किती दिवस इथे राहणार हा शिवाजी महाराजांसमोर प्रश्न उभा राहिला होता. शिवाजी महाराज सुटकेचा विचार करू लागले. त्यांनी आजारी असण्याचे सोंग घेतले. औषध उपचाराची सोय करण्यात आली. औषधाने आजार बरा होत नव्हता. तसे तर ते आजारीच नव्हते, परंतु निसटायचे तर कशाचे तरी सोंग घेणे फार आवश्यक होते. रोग बरा होण्यासाठी पिटाऱ्यातून मिठाई वाटण्याची परवानगी घेतली. मिठाई वाटल्याने जनतेचे आशीर्वाद मिळतील असे बिंबवण्यात आले. मिठाईच्या पिटाऱ्याची तपासणी पाहणीकडे दुर्लक्ष होऊ लागले. याचाच फायदा शिवाजी महाराजांनी घेतला आणि 17 ऑगस्ट 1666 रोजी शिवाजी महाराजांनी संभाजीराजे दोन पिटाऱ्यातून पसार झाले आणि मथुरा मार्गे राजगडावरती 20 नोव्हेंबर 1666 रोजी येऊन पोहोचले. शिवाजी महाराज व संभाजीराजे सुखरूप परतल्याचे कळताच सर्वांना फार आनंद झाला. आनंद उत्सव साजरा करण्यात आला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.